तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत एका निवडणूक निकालाविषयी आणि या निकालाने निर्माण केलेल्या संशयास्पद वातावरणाविषयी. या सगळ्या भानगडीमध्ये उत्तर पश्चिम मुंबईचे निवडून आलेले खासदार एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे वाईकर वायकर रविंद्र वायकर यांची खासदारकी रद्द होण्याची भीती आहे. म्हणजे मी रद्द होणार असं अशासाठी खात्रीलायकरित्या म्हणत नाही की निवडणूक आयोग निपक्षपाती राहिलेला नाही. निवडणूक आयोगाने आजवर अनेक निर्णय सत्ताधाऱ्यांच्या बाजूने दिलेले आहेत. त्यामुळे या रवींद्र वायकर प्रकरणातही निवडणूक आयोग निपक्षपातीपणे वागेल याची काही खात्री नाही आहे. पण ही जी निवडणूक झालेली आहे उत्तर पश्चिम मुंबईतली, अमोल कीर्तीकर विरुद्ध रवींद्र वायकर, यामध्ये रवींद्र वायकर हे केवळ अठ्ठेचाळीस मतांनी जिंकलेले आहेत आणि याविरुद्ध कोर्टात जाण्याची तयारी अमोल कीर्तीकर यांनी केलेली आहे. काही दिवसातच ते कोर्टात जातील अशी अपेक्षा आहे. पण मधल्या काळामध्ये ज्या घडामोडी घडलेल्या आहेत त्या निवडून आलेले खासदार रवींद्र वायकर यांच्या दृष्टीने अत्यंत अडचणीच्या आहेत. म्हणून मी सुरुवातीला म्हटलं, जर निवडणूक आयोग निपक्षपातीपणे वागला तर वायकर यांची खासदारकी रद्द होण्याचा धोका आहे. याचं कारण उमेदवार किंवा उमेदवाराचा प्रतिनिधी जर आयोगाच्या कायद्याविरुद्ध, निवडणूक आयोगाच्या कायद्याविरुद्ध म्हणजे निवडणूक कायद्याविरुद्ध वागत असेल, काही गैरप्रकार करत असेल तर त्याचं बालन, त्याचा आरोप हा उमेदवारावर येतो आणि निवडून आलेला उमेदवार असेल तरीसुद्धा त्याची उमेदवारी रद्द होऊ शकते, हे लक्षात घ्या. आपण हे बघायला पाहिजे की नेमकं काय घडतंय. याचं कारण वाटेल ते पुराव्याशिवाय आरोप करण्यात काही अर्थ नाही. निवडणूक आयोगाची विश्वासार्हता महत्त्वाची असते, पण दुर्दैवाने ही विश्वासार्हता आता राहिलेली नाही. या उत्तर पश्चिम मतदारसंघामध्ये, मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघामध्ये काय झालंय तुम्ही बघा. इथे एक माणूस, बघा कसं घडतंय कथानक, एक माणूस जो उमेदवाराचा प्रतिनिधी आहे त्याचं नाव आहे मंगेश पंडिलकर. हा माणूस मतमोजणीच्या वेळेला मोबाईल घेऊन आढळला. आता मतमोजणीच्या ठिकाणी कुणी मोबाईल घेऊन जायचे याचे काही नियम आहेत.
त्यानुसार जो उमेदवाराचा प्रतिनिधी आहे तो मोबाईलचा वापर करू शकत नाही. कोणत्याही उमेदवाराचा प्रतिनिधी हा मोबाईलचा वापर करू शकत नाही. पण हा जो मंगेश पंडिलकर आहे तो मोबाईल वापरत होता. आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे ही बेकायदेशीर हे बेकायदेशीर कृत्य करताना त्याच्या हातात जो मोबाईल होता तो दिनेश गुरव नावाच्या निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्याचा मोबाईल होता. धक्कादायक प्रकार हा आहे की हा जो दिनेश गुरव आहे, निवडणूक आयोगाचा एम्प्लॉई, कर्मचारी, त्याने आपला मोबाईल या मंगेश पंडिलकरला का दिला? कारण मंगेश पंडिलकर याचा निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांशी काहीही संबंध नाही. हा मंगेश पंडिलकर हा उमेदवार जे आहेत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार रविंद्र वायकर यांचा मेहुणा आहे असं पुढे प्र तपासामध्ये सिद्ध झालेलं आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे, दिनेश गुरववर गुन्हा दाखल केलेला आहे. तेव्हा पहिला प्रश्न हा येतो माझ्या मनामध्ये, संशय कुठे सुरू होतो बघा. मतमोजणीच्या वेळी अटीतटीची निवडणूक आहे, काही वेळेला अमोल कीर्तीकर पुढे आहेत, काही वेळेला रवींद्र वायकर पुढे आहेत. अशा वेळी रवींद्र वायकर यांचा मेहुणा, थेट मेहुणा नातेवाईक हा निवडणूक कर्मचाऱ्याचा मोबाईल घेतो, तिथे टॉयलेटला जाण्याचं निमित्त करून बाहेर जातो आणि अनेकांशी फोनवर बोलतो. हा काय प्रकार आहे? काही लोकांनी असा आरोप केलेला आहे की हा जो मोबाईल आहे तो ई व्ही एम जी आहे ती अनलॉक करायला वापरला जातो. निवडणूक आयोगाच्या ज्या रिटर्निंग ऑफिसर आहेत इथल्या या मतमोजणी केंद्राच्या, त्यांनी असं स्पष्टीकरण दिलेलं आहे की अशा प्रकारे मोबाईल अनलॉक करायला वापरला जात नाही. मोबाईलमध्ये कोणत्याही प्रकारचा ओ टी पी येत नाही. मोबाईल हा वेगळ्या कारणासाठी तो निवडणूक आयोगाच्या वेबसाईटला कनेक्ट केलेला असतो, कारण ती वेबसाईट अपडेट व्हा व्हावी म्हणून. त्याला एनकोर असं म्हणतात. त्यांचं जे सॉफ्टवेअर आहे ते एनकोर आहे, त्या एनकोरसाठी हा वापरला जातो. त्यामुळे कोणत्याही प्रकारे ई व्ही एमला काही करायला किंवा ई व्ही एम हॅक करायला हा मोबाईल वापरला जात नाही. माझं म्हणणं ठीक आहे, तुमचं स्पष्टीकरण, निवडणूक आयोगाचं स्पष्टीकरण आपण मानलं, पण माझा प्रश्न असा आहे या निवडणूक अधिकाऱ्यांना, ज्याबद्दल ते काही बोललेलं नाही, खरं तर महाराष्ट्रातले महाराष्ट्रातले जे मुख्य निवडणूक अधिकारी आहेत यांनी स्पष्टीकरण द्यायला हवं, रिटर्निंग ऑफ ऑफिसरला पाठवायला नको. त्यांनी हे सांगायला हवं की तुमचा जो कर्मचारी आहे ज्याच्यावर पोलीस तपासानंतर गुन्हा दाखल करण्यात आला आहे, या दिनेश गुरवने उमेदवार रवींद्र वायकर यांच्या मेहुण्याकडे आपला मोबाईल कसा दिला, त्यांच्यामध्ये काय देवाणघेवाण झाली याचं उत्तर लोकांना पाहिजे. कारण अशा प्रकारे एक सरकारी कर्मचारी उमेदवाराच्या प्रतिनिधीला आपला मोबाईल देत असेल तर तो निवडणूक गैरप्रकार आहे, गुन्हा आहे. त्यामुळे बाकीच्या गोष्टी तर सोडाच, ई व्ही एम अनलॉक करायला वापरला जातो की नाही, त्या मोबाईलने हा माणूस काय करत होता, हा कुणाला फोन करत होता, पोलीस तपासात या गोष्टी बाहेर येऊ शकतात. यांनी कुणाकुणाला फोन केले त्या फोन कॉलची लिस्ट पोलिसांना मिळू शकते. पण पुन्हा एकदा माझं म्हणणं आहे, जर पोलिसांनी जर पोलिसांनी निपक्षपाती तपास केला तर ही दोन्ही माणसं जी आहेत ज्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे त्यांना जबर शिक्षा होऊ शकते आणि रवींद्र वायकर यांची निवडणूक सुद्धा रद्द होऊ शकते. ही बातमी पहिल्यांदा ज्या वृत्तपत्राने दिली त्या मुंबईतल्या इंग्रजी वृत्तपत्राने आज माफी मागितली, कारण त्यांनी असं म्हटलं होतं की हा मोबाईल जो आहे तो ई व्ही एम हॅक करायला वापरला जातोय असा आरोप कुणीतरी केलाय, त्यांनी नावं घेतली नव्हती आणि त्यांनी ही बातमी छापली. खरं तर मिड डे या वृत्तपत्राला असा आगाऊपणा करायची गरज नव्हती. आपल्या हातात कोणताही पुरावा नसताना अशा प्रकारचा आरोप एखादा पत्रकार एखादं वृत्तपत्र करू शकत नाही. किमान तो कोणाशी कोणाशी तरी बोलला असला पाहिजे, पण तेही त्यांनी केलं नव्हतं. त्यांनी अंदाज बांधला. पण निवडणूक अधिकारी जे म्हणतायत की हॅक करायला वापरू शकत नाही, आम्ही मान्य केलं. मुळामध्ये एका प्रश्नाचं उत्तर आजपर आज आजपर्यंत मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी दिलं नाही, रिटर्निंग ऑफिसरनी दिलं नाही की हा त्याच्या हातात गेला कसा. रवींद्र वायकरांच्या मेवण्याच्या हातात दिनेश गुरवचा मोबाईल गेला कसा? त्यांनी दिला गुरवनी. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे त्यांच्यात काही देवाणघेवाण झाली की त्यांनी जबरदस्तीने घेतला, धमकी देऊन घेतला, प्रलोभन दाखवून घेतला, या प्रश्नांची चौकशी व्हायला पाहिजे. कारण हा निवडणूक घोटाळा आहे, हा मतमोजणी घोटाळा आहे, हे लक्षात ठेवा. यामध्ये अत्यंत महत्त्वाची गोष्ट अशी आहे की केवळ अमोल कीर्तीकर जे अठ्ठेचाळीस मतांनी हरले, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे उमेदवार, त्यांनीच फक्त तक्रार केलेली नाहीये. तक्रार अपक्ष उमेदवार भरत शहा यांनीही केली आहे. आणि भरत शहा मुलाखतीत काय म्हणतात बघा, ते म्हणतात चार जूनला मतमोजणी झाली, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. चार जूनला संध्याकाळी सहा वाजता मी तक्रार केली, परंतु पोलिसांनी एफ आय आर अकरा जूनला दाखल केला.
सात दिवस पोलीस एका गंभीर गुन्ह्याबाबत एफ आय आर का दाखल करून घेत नव्हते? त्या एफ I ती जी तक्रार आहे यांनी केलेली, यांचं नावही तक्रारदार म्हणून त्यांनी नोंदवून घेतलेलं नाही पोलिसांनी, रेकॉर्डवर यांचं नाव नाही, यांना फक्त टांगवाटांगवी केली आणि नंतर सरकारी कर्मचाऱ्याने तक्रार केली, सरकारी कर्मचाऱ्याने एफ आय आर केला असं आता रेकॉर्डवर दाखवलं गेलं आहे. हा काय प्रकार आहे? अमोल कीर्तीकरांनी तर सुरुवातीचा एफ आय आर केला नव्हता, एफ आय आर या अपक्ष उमेदवारानं केला भरत शहा नावाच्या, आणि तुम्ही त्याचा एफ आय आर सुद्धा चार जूनला संध्याकाळी सहा वाजता तक्रार आल्यानंतर नोंदवून घेतला नाही. मला ह्याच्यामध्येही घोटाळा दिसतोय. सात दिवस पोलीस काय करत होते? माझं म्हणणं आहे, हा एफ आय आर करणाऱ्या, त्यांना आदेश देणाऱ्या पोलिसांचीही चौकशी झाली पाहिजे. पण आजच तुम्हाला सांगतो, पोलिसांची चौकशी होणार नाही, कारण गृह खातं हे देवेंद्र फडणवीसांकडे आहे. देवेंद्र फडणवीसांचे भागीदार आहेत सत्तेमध्ये एकनाथ शिंदे, आणि एकनाथ शिंदेच्या उमेदवाराविरुद्ध हे चाललं असल्यामुळे त्यांना वाचवण्याचा, त्या उमेदवाराला म्हणजे रवींद्र वायकरना वाचवण्याचा सगळा प्रयत्न होईल. मुद्दा असा आहे, आणखीन एक मुद्दा आहे या घोटाळ्यातला. अमोल कीर्तीकर यांनी तक्रार केली जिल्हाधिकाऱ्यांकडे आणि त्यांनी सांगितलं की याचं जे C C T V footage आहे या मतमोजणी केंद्रातलं, ते आम्हाला द्या तुम्ही, आम्हाला कोर्टामध्ये द्यायचं आहे. त्यांना संबंधित अधिकाऱ्यांनी बोलवून घेतलं आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला C C T V footage देता येणार नाही. हा काय प्रकार आहे? माझा मुद्दा असा आहे, कोणता निवडणूक कायदा सांगतो की मतदान केंद्र आणि मतमोजणी केंद्र यातलं C C T V T V footage हे उमेदवाराला किंवा एखादा उमेदवार जर कोर्टात जात असेल तर त्याला देऊ नये. हे अधिकारी असं म्हणाले की निवडणूक कायद्याप्रमाणे आम्ही देऊ शकत नाही. असा कोणता कायदा आहे? सी सी टी व्ही कशासाठी लावले जातात? सी सी टी व्ही कामकाजात पारदर्शकता यावी म्हणून लावले जातात. एखादा गुन्हा घडेल तर त्याचं रेकॉर्ड असावं म्हणून लावले जातात, डॉक्युमेंटेशन व्हावं म्हणून लावले जातात. आता जेव्हा घोटाळा झालेला आहे असा आरोप होतोय, अमोल कीर्तीकर प्रतिस्पर्धी उमेदवार कोर्टात चाललेले आहेत, तेव्हा त्यांना C C T V footage न देण्याचं कारण काय आहे? काल रिटर्निंग ऑफिसर असं म्हणाल्या की आम्ही योग्य वेळी हे C C T V footage देऊ. योग्य वेळ? योग्य वेळ कोण ठरवणार? योग्य वेळ तुम्ही ठरवणार, उमेदवार ठरवणार, सरकार ठरवणार की जनतेने ठरवली पाहिजे? याचं कारण माझं असं मत आहे की या देशामध्ये राज्यकारभारामध्ये किंवा सरकारी व्यवस्था व्यवहारामध्ये पारदर्शकता यायची असेल तर C C T V footage हे उपलब्ध झालं पाहिजे. तुम्हाला आठवत असेल, काही दिवसापूर्वी पुण्यामध्ये पोर्शे गाडीचा अपघा अपघात झाला होता. अनेकांनी मागणी केली होती, पुण्यातले काँग्रेसचे उमेदवार होते रवींद्र धंगेकर, की रात्री या आरोपीला, या अल्पवयीन आरोपीला पोलीस स्टेशनला आणलं.
त्यानंतर काय घडलं पुढच्या तीन चार तासामध्ये, कारण तिथेही घोटाळा झाला होता. रक्ताचे सॅम्पल्स बदलण्यात आले, पैसा खा खा खाल्ला, अनेकांनी पैसा खाल्ला. ही केस दाबण्यासाठी त्या मुलाच्या वडिलांनी जंगजंग पछाडले. म्हणून सुरुवातीच्या तासातलं C C T V footage जे आहे ते जाहीर करा. आजपर्यंत पुणे पोलिसांनी ते जाहीर केलेलं नाही. त्याचप्रमाणे आत्ता निवडणूक अधिकाऱ्यांनी हे C C T V footage द्यायला नकार दिलेला आहे. माझा संशय असा आहे, माझं निवडणूक आयोगाला आव्हान असं आहे की तुमचं काम जर स्वच्छ असेल, तुमचं काम जर नियमाप्रमाणे झालं असेल तर तुम्ही C C T V footage द्यायला का घाबरताय? मी नागरिक म्हणून तुम्हाला असं सांगतोय की ज्या अर्थी तुम्ही C C T V footage लपवत आहात त्या अर्थी काहीतरी गडबड आहे. मोबाईलची गडबड आहे, सी सी टी व्ही फुटेजची गडबड आहे. म्हणजे या मतमोजणी केंद्रामध्ये, मुंबई उत्तर पश्चिमच्या मतमोजणी केंद्रामध्ये सगळं नियमानुसार झालेलं नाही असा एक नागरिक म्हणून मला संशय आहे. हा संशय लाखो लोकांच्या मनामध्ये आहे आणि नागरिक म्हणून आमचा अधिकार आहे सरकारला, निवडणूक आयोगाला जाब विचारण्याचा. तेव्हा लक्षात घ्या मित्र हो, इथे अमोल कीर्तीकर निवडून येतात की रवींद्र वायकर निवडून येतात एवढाच मुद्दा नाहीये, हा दोन पक्षातला मुद्दा नाहीये. हा निवडणूक यंत्रणेविषयी जर लोकांचा विश्वास कायम राहायचा असेल तर हे सगळे रेकॉर्ड्स जे आहेत, C C T V footage, मोबाईलचे कॉल रेकॉर्ड, हे सगळे जाहीर झाले पाहिजेत आणि ते तपासण्याची परवानगी संबंधितांना, पत्रकारांसकट मिळाली पाहिजे. उद्या अमोल कीर्तीकर कोर्टात जातील, त्यांनी असं जाहीर केलेलं आहे. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, काय धंदा असतो हा, ही अत्यंत भ्रष्ट व्यवस्था आहे. मी स्पष्ट सांगतो, काही अपवाद आहेत या भ्रष्ट व्यवस्थेमध्ये, परंतु न्यायालयीन व्यवस्था सुद्धा अत्यंत सडलेली आहे. अमोल कीर्तीकरांचा खटला ताबडतोबीने निकालात निघणार नाही. चार वर्ष झाली, पाच वर्ष जातील आणि मग पुढच्या निवडणुकीच्या वेळा म्हणजे दोन हजार एकोणतीस साली असं जाहीर केलं जाईल की रवींद्र वायकर यांचा गुन्हा सिद्ध झालेला आहे, त्यांची निवडणूक आम्ही रद्द करतो आहोत. उपयोग काय? माझा मुद्दा असा आहे, तातडीने या खटल्याची सुनावणी करा आणि जर रवींद्र वायकर यांची चूक झाली असेल तर त्यांना योग्य ती शिक्षा दिली पाहिजे, त्यांची खासदारकी रद्द केली पाहिजे. मुळामध्ये आता जेव्हा शपथ घेतील रवींद्र वायकर लोकसभेत जाऊन तेव्हाच त्यांना थांबवायला पाहिजे, त्यांची शपथ, त्यांचा शपथविधी जो आहे तो स्थगित करायला पाहिजे, कारण त्यांच्या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेविषयी हा संशय निर्माण झालाय. मित्र, मला असं वाटतं अत्यंत दुर्दैवी, अत्यंत खेदजनक आणि अत्यंत वेदनादायक अशी ही घटना आहे.
याचं कारण अलीकडच्या काळामध्ये मुंबईमध्ये असा घोटाळा झाला नव्हता आणि यावेळी तर भारतभर असे वेगवेगळ्या प्रकारचे घोटाळे झालेले आहेत. कदाचित त्याचे पुरावे आरोप करणाऱ्यांकडे नसतील. एक तर ई व्ही एम विषयी संशय आहे, ई व्ही एम हॅक होतं की नाही हा वादग्रस्त विषय आहे. आजपर्यंत या देशातली बहुसंख्य जनता असं मानत होती की ई व्ही एम हॅक होत नाही, पण या गोरेगावच्या घटनेनंतर किंवा देशात अनेक ठिकाणी ई व्ही एमचे ज्या गडबडी झाल्या आहेत त्यानंतर जनतेचा ई व्ही एमवरचा विश्वास कमी झालेला आहे. सी एस डी एसने केलेल्या एका सर्वेनुसार निवडणूक आयोगाची जी विश्वासार्हता आहे ती त्रेपन्न टक्के होती आधी, ती अठ्ठावीस टक्क्यावर आलेली आहे. हा आकडा काय दर्शवतो? हा आकडा हे दर्शवतो की निवडणूक आयोग आपलं काम नीट करत नाहीये असं ही मंडळी म्हणतायत, लोक म्हणतायत, मतदार म्हणतायत. निवडणूक आयोगाला लाज वाटायला पाहिजे, खरंच लाज वाटायला पाहिजे. याचं कारण काय काय झालं बघा. मध्यंतरी त्या दीड कोटी मतांचा घोटाळा झाला. आधी ई व्ही एममध्ये जी मतं पडली त्याचे आकडे आले, काही दिवसांनी करेक्टेड फिगर्स आल्या, दुरुस्त झालेले आकडे आले, त्याच्यामध्ये दीड कोटी मतांचा फरक होता. आणि जे मतदारसंघ याच्यामध्ये होते त्यामध्ये असं लक्षात आलं की प्रत्येक मतदारसंघात पंचवीस हजार असा हा आकडा पडतो. पंचवीस हजार हा मोठा आकडा आहे मतदानाच्या दृष्टीने. पंचवीस हजाराच्या आकड्याने एखाद्याचा विजय होऊ शकतो, एखाद्याचा पराजय होऊ शकतो, हे लक्षात घ्या. दुसरी गोष्ट, निवडणूक आयोग पक्षपातीपणे वागतं याविषयी काही संशय लाग राहिलेला नाही. ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे यांचं शिवसेना हे नाव, त्यांची निशाणी काढून घेण्यात आली, शरद पवारांची निशाणी आणि नाव काढून घेण्यात आलं, तो बेकायदेशीर निर्णय आहे. तो सुप्रीम कोर्टात त्याला आव्हान दिलेलं आहे या दोघांनी. आणि माझा थोडाफार जो कायद्याचा अभ्यास आहे त्यानुसार सुप्रीम कोर्ट निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरुद्ध निर्णय देईल असं मला वाटतं. अर्थात हे वाटतं, याच्याकडे आजकाल कुणावरही ठाम विश्वास ठेवायची <laughs> सोयच नाहीये, हे लक्षात घ्या. दुसरी गोष्ट अशी आहे, तुम्ही बघा निवडणूक प्रचारामध्ये नरेंद्र मोदींनी अत्यंत विकृत अशा प्रकारचे आरोप हे विरोधकांवर केले, तरीसुद्धा सुप्रीम तरीसुद्धा निवडणूक आयोगाने त्यांना कोणतीही शिक्षा दिली नाही. त्यांचं असं म्हणणं आहे सुप्रीम कोर्टाच्या मध्ये एका पत्रकार परिषदेत त्यांनी असं सांगितलं, ठीक आहे, त्यांनी आरोप केले, विरोधकांनी आरोप केले, आम्ही दोघांवरही कारवाई न करण्याचा निर्णय घेतलाय. अरे हा काय प्रकार आहे? दोन माणसं जर चुका करतात असं तुमचं म्हणणं आहे तर तुमचा अधिकार आहे किंवा तुमचं कर्तव्य आहे, तुम्ही त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे. तुम्ही कुणावरही जर कारवाई करत नसाल तर निवडणूक आयोग हवा कशाला? तुम्ही काय फक्त इलेक्शनच्या मॅनेजमेंटसाठी आहात, इलेक्शनच्या व्यवस्थापनासाठी आहात? हा निवडणूक आयोग संपूर्णपणे सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली आहे याविषयी काही शंका नाही. मुंबईमध्ये काही ठिकाणी मतदान स्लो झालं, मुंबईमध्ये अनेक ठिकाणी ई व्ही एमच्या गडबडी झाल्या, हिरानंदानीमध्ये झाली, आणखीन काही ठिकाणी तक्रारी आल्या, लोकांना लांब लांब रांगा लावायला लागल्या कारण ई व्ही एम्स कमी होती. याची जबाबदारी कोण घेणार आहे? माझं तर म्हणणं आहे निवडणूक आयोगावरच खटला टाकला पाहिजे नागरिकांनी, कोणीतरी कार्यकर्त्यांनी हे काम करायला पाहिजे. याचं कारण तुम्ही जर लोकांना त्रास दिला असेल, तुम्ही जर निवडणूक यंत्रणा सक्षम ठेवण्यात अक्षम ठरला असाल तर तुम्हाला जाब विचारणं हे नागरिकांचं काम आहे. म्हणून मला असं वाटतं या सगळ्या गोष्टी बोलल्यावर की ही जी उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघातली घटना आहे ती अत्यंत लांछनास्पद आहे. महाराष्ट्रातल्या मुख्य निवडणूक आयुक्तांना त्यांनी याचा निकाल ताबडतोब लागेल आणि बहुतेक मला असं वाटतं ते रवींद्र वायकरांना दोषी ठरवणार नाहीत. पुरावा असला, पोलीस तपासात आढळून आलं, याचं कारण पोलीस स्टेशनमध्ये काय गडबडी होतात ते आपल्या सर्वांना माहिती आहे. संजय राऊत यांनी आरोपही केला आहे. पोलीस स्टेशनमध्ये गेले सात दिवस एक निवृत्त पोलीस अधिकारी जो आता रवींद्र वायकरांच्या जवळ आहे तो सतत जाऊन काय करतोय, काय ढवळाढवळ करतोय, काय पाहिजे त्याला, हा प्रश्न संजय राऊत विचारलाय. अतिशय योग्य प्रश्न आहे, लक्षात घ्या, अतिशय योग्य प्रश्न आहे. तुम्ही पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करणार आहात का? तुम्ही सी सी टी व्ही जे फुटेज आहे ते एडिट करण्याचा प्रयत्न करणार आहात का? तुम्ही मोबाईलचे कॉल कॉल रेकॉर्ड नष्ट करण्याचा प्रयत्न करणार आहात का? तर तुम्हाला हे सांगायला पाहिजे की अशा प्रकारे पुराव्यांशी खेळ करणं, पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करणं हा गुन्हा आहे. तुमच्यावर, संबंधित अधिकाऱ्यांवर, रिटर्निंग ऑफिसरपासून सर्वांवर पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला म्हणून गुन्हा दाखल होऊ शकतो. तेव्हा माझं असं म्हणणं आहे, जर रवींद्र वायकरनी त्यांच्या मेहुण्यांनी त्या निवडणूक कर्मचाऱ्याने गडबडी केल्या असतील तर रवींद्र वायकरांची निवडणूक रद्द व्हायला पाहिजे. ज्या पद्धतीने मतदान चाललं होतं, ज्या पद्धतीने मतमोजणी चालू होती, त्या पद्धतीवरून हे लक्षात येत होतं की गडबड चालू आहे, काहीतरी काहीतरी गडबड चालू आहे. आणि ही जर गडबड असेल तर निपक्षपाती यंत्रणेमार्फत अगदी एखादी तुम्ही ज्युडिशियल ऑथॉरिटी नेमा, एखादं कमिशन नेमा, एखादी एस आय टी नेमा, पण सरकारच्या दबावाखाली जे नाहीत न्यायाधीश त्यांना नेमा आणि चौकशी करा आणि त्यांना सहा महिन्याच्या आत निकाल द्यायला लावा. रवींद्र वायकर यांची खासदारकी धोक्यात आलेली आहे. त्यांना जर लाज असेल तर त्यांनी आधीच राजीनामा द्यायला पाहिजे. याचं कारण त्यांची उमेदवारी ही सुद्धा लांछनास्पद होती. नाईलाजाने मी तिथे गेलो, ईडीला घाबरून गेलो, माझी बायको अडकली हो असं ते बोलायला लागले होते. तेव्हा ते जिथे आहेत ना तिथे मजबुरीने आहे ते लोकांना माहिती आहे. ते निवडणुका निवडून आले, निवडून या निवडणुकीत हा अपघात आहे किंवा हा घोटाळा आहे म्हणून म्हणतो या घोटाळ्याचा तपास झाला पाहिजे आणि केवळ अमोल कीर्तीकरांना नाही, अमोल कीर्तीकर या व्यक्तीला नाही, मतदारांना न्याय मिळाला पाहिजे. जर रवींद्र वायकर यांची खासदारकी रद्द झाली तर तो न्याय, अंतिम न्याय मतदारांना मिळालेला असेल हे लक्षात ठेवा. आणि आज इथेच थांबूया. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्राईब करा. जेव्हा जेव्हा मी लाईव्ह येणार किंवा व्हिडिओ करणार तेव्हा तेव्हा सबस्क्रायबर म्हणून तुम्हाला आगाऊ इंटिमेशन मिळेल. तेव्हा सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ व्हायरलसुद्धा करा आणि आवर्जून कमेंट्स लिहा, विचारपूर्वक कमेंट्स लिहा, सभ्य भाषेत कमेंट्स लिहा. इतकंच थांबतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. Thank you very much.